गेल्या काही वर्षांमध्ये खास करून जेव्हापासून मोबाईल किंवा कम्प्युटरचा वापर वाढला आहे तेव्हापासून अनेकांना डोळे कोरडे पडणे हा त्रास खूप वाढत चालला आहे. आज आपण डोळे कोरडे पडण्याची काही लक्षणं आणि त्यावर काही घरगुती उपाय बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघूया डोळे कोरडे पडण्याची काही लक्षणं आहेत, ती नेमकी काय काय आहेत. डोळे कोरडे पडल्यास तुम्हाला डोळ्यांमध्ये सारखं खुपल्यासारखं वाटतं, सारखं टोचल्यासारखं वाटतं, डोळ्यांमधून सारखं पाणी येत राहतं, डोळ्यांमधून घाण येते, डोळ्यांच्या पापण्यांची सारखी उघडझाप होते, म्हणजे ही आपोआप केली जाते, डोळे लाल होतात, तसंच डोळ्यांना उजेड सहन होत नाही, त्यामुळे डोळे सारखे मिटून ठेवावेसे वाटतात आणि डोळे मिटले की बरं वाटतं, डोळ्यांचा आतला भाग दुखायला लागतो, डोकं दुखतं किंवा डोळ्यांना थकवा आल्यासारखा वाटतो. ही सगळी लक्षणं एकाच व्यक्तीमध्ये दिसतील असं नाही किंवा एकाच वेळी दिसतील असंही नाही. यातली एक किंवा अनेक लक्षणं एका व्यक्तीमध्ये दिसू शकतात. तसंच यापेक्षाही वेगळी लक्षणं असू शकतात, पण साधारणपणे अशा प्रकारची लक्षणं डोळे कोरडे पडल्यास दिसून येतात. आता आपण बघूया डोळे कोरडे पडण्याचा त्रास होण्याची वेगवेगळी कारणं काय आहेत. पहिलं कारण म्हणजे हल्ली मोबाईल किंवा कम्प्युटरचा अतिरेकी वापर होतो आणि याचा डोळ्यांना त्रास होतो आणि दोन्ही उपकरणातून येणाऱ्या प्रकाशामुळे डोळे कोरडे पडायचा त्रास होण्याचा संभव असतो. दुसरं कारण म्हणजे बरेच जण रात्री झोपायच्या आधी घरातले दिवे बंद करतात आणि त्यानंतर बराच वेळ मोबाईल किंवा टीव्हीवर गोष्टी बघत बसतात. अशा वेळी एकतर खोलीत अंधार असतो, त्यामुळे मोबाईल किंवा टीव्ही बघण्यासाठी डोळ्यांच्या बाहुल्यांवर जास्त ताण येतो आणि हळूहळू डोळे कोरडे पडण्याला सुरुवात होते. तिसरं कारण म्हणजे अनेक जण झोपेतून सकाळी उठल्यावर लगेच मोबाईलवर काही ना काही बघत बसतात. त्यामुळं काय होतं, आपले डोळे आधीच झोपेमुळे शांत झालेले असतात, पण लगेच मोबाईलचे निळे किरण डोळ्यात गेल्यामुळे त्याचा सुद्धा डोळ्यांना त्रास होऊ शकतो. याशिवाय काहींना हवेतील उष्मा वाढल्यामुळे सुद्धा हा त्रास होतो. म्हणूनच अनेकांना डोळे कोरडे पडण्याचा त्रास उन्हाळ्याच्या दिवसात जास्त होतो. तसंच कधीकधी पाण्याची पातळी शरीरात कमी झाल्यामुळे सुद्धा त्रास होऊ शकतो, ज्याला डिहायड्रेशन असं म्हणतात. तसंच कधीकधी डोळ्यांमधलं पाणी बाष्पीभवन होऊन निघून जातं आणि म्हणूनही डोळे कोरडे पडू शकतात. आता याला आपण काही घरगुती उपाय बघू. पहिला उपाय म्हणजे दिवसातून किमान 8 तास तरी झोप घ्यावी, ज्यामुळे डोळ्यांना पुरेसा आराम मिळेल. इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा आवश्यक तेवढाच वापर करावा आणि ही उपकरणं वापरताना आजूबाजूला पुरेसा उजेड असावा. अंधारात शक्यतो मोबाईल किंवा टीव्हीचा वापर करू नये. तसंच झोपेतून उठल्यावर सुद्धा लगेच मोबाईलचा वापर करू नये. कम्प्युटर किंवा लॅपटॉपवर काम करताना मध्ये मध्ये ब्रेक घ्यावा. मध्येच 5 मिनिटं डोळे मिटून बसावं आणि डोळे रिलॅक्स झाले की डोळ्यावर पाणी मारावं, त्यामुळे डोळ्यांना थंडावा मिळेल. जेव्हा शरीराला पाण्याची गरज भासेल तेव्हा जरूर पाणी प्यावं. थोडं जास्त पाणी प्यायलं तरी चालेल, त्यामुळे शरीरात पाण्याची कमी राहणार नाही. रात्री झोपताना डोक्याला तसंच तळपायांना खोबरेल तेल लावावं, कारण खोबरेल तेल अंगातील उष्णता कमी करतं. त्यामुळे उष्णतेमुळे डोळे कोरडे पडत असतील तर हळूहळू तो त्रास कमी व्हायला लागेल.
डोळ्याची जळजळ होत असेल तर डोळ्यात रात्री झोपताना काजळ घालावं, ज्यामुळे डोळे शांत होतील. मध्ये मध्ये थोड्या थोड्या वेळाने पापण्यांची हळूहळू 15 ते 20 वेळा उघडझाप करावी, ज्यामुळे डोळ्यांची स्थिती सुधारण्यास मदत होईल. तर हे काही उपाय करून बघावे, ज्यामुळे डोळ्यांचा कोरडेपणा सामान्य असेल तर तो हळूहळू कमी होईल. मात्र हे उपाय करून सुद्धा तुमच्या डोळ्यांना त्रास होत असेल तर मात्र डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाणंच योग्य होईल, कारण त्रासाचं नेमकं निदान झाल्याशिवाय तुमचा त्रास बरा होणार नाही आणि योग्य उपचारांमुळे पुढील धोका टाळता येईल. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो, ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.